शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. शेतकऱ्यांच्यासाठी खुशखबर, शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक आता कर्ज माफ होणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे माहिती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सरकार अनेक योजना राबवत आहे. राज्यातील बहुतेक लोक शेतीवर आधारित आहे आणि त्यांची कुटुंबे कृषी उत्पन्नावर अवलंबून आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारावी यासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणत आहे. याप्रमाणेच राज्य सरकारने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी शेतकरी कर्जमाफी योजना सुरू केली आहे. या अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांची 1 लाखापर्यंतची शेती कर्जे माफ केली जात आहेत. अशा परिस्थितीत शेतकरी कृषी विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन कर्जमाफीसाठी अर्ज करून कर्जमाफी मिळवू शकतात. कृषी कर्जासाठी ऑनलाईन अर्ज करा. ज्या शेतकऱ्यांनी कोणत्याही सरकारी, सहकारी किंवा खाजगी बँकेकडून किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कृषी कर्ज बँक 2024 घेतले होते आणि काही कारणामुळे त्यांचे पीक नासाडी झाले आहे किंवा ते त्यांच्या थकीत कर्जाची परतफेड करण्यास सक्षम नाहीत, त्यानंतर सरकारने जारी केलेल्या पात्रता निकषावर आधारित 1 लाखपर्यंतची ती सर्व शेतकरी कर्जे माफ केले जातील असा निर्णय सरकारने दिला आहे. शेतीवर आधारित असलेल्या आणि उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नसलेल्या छोट्या शेतकऱ्यांना हे कर्ज माफ केले जाईल, जेणेकरून ते नव्याने शेती सुरू करून देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावू शकतील. केंद्र सरकार ही शेतकऱ्यांचे कृषी कर्ज माफ करण्याची योजना राबवत आहे. अशा परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांचे कर्ज इतर कोणत्याही योजनेअंतर्गत माफ झाले नाही आणि तुम्ही भारतातील रहिवासी असाल तर तुम्ही कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन कर्जमाफीसाठी अर्ज करू शकता. जर तुम्ही आधीच अर्ज केले असेल तर तुम्ही नवीन कर्जमाफी यादी 2024मध्ये तुमचे नाव तपासून घेऊ शकता. आता ह्या शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी कोण पात्रता आहे ते बघूया. शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत फक्त तेच शेतकरी लाभ घेऊ शकतात जे भारताचे कायमचे रहिवासी आहेत, अशी अट आहे. या योजनेअंतर्गत केवळ अल्प व अत्यल्प शेतकरीच कर्जमाफी योजनेसाठी पात्र मानले जातील. केवळ अशा शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत लाभ दिला जाईल. कर्जमाफीसाठी आवश्यक कागदपत्रे: शेतकरी नोंदणी क्रमांक, कर्जाची कागदपत्रे, बँक खाते विवरण, निवास प्रमाणपत्र, आधार कार्ड, जमिनीशी संबंधित मूळ कागदपत्रे, मूळ कर्ज प्रमाणपत्र ही आवश्यक कागदपत्रे लागणार आहे अर्ज करण्यासाठी.